नाही, तपासण्या करत राहा. तपासण्या करायच्या नाही असं नाही करायचं. किमान पाणी घेऊन शेवटी आपण जे करू लागलो ना, एक सामाजिक काम आहे आपल्या हातात घेतलं आणि या सामाजिक कामामध्ये समाजाला आपली गरज आहे, पण आपल्या तब्येतीला काहीही होता कामा नये याची काळजी बी आपल्याला घ्यावी लागते. शासन यंत्रणा आहे, ते आरोग्याच्या पातळीचे लोक राहतात, त्याला काही देणं राहत, पण आपण काळजी घ्यायची की आपली गरज समाजाला पण आहे. आपण एवढं महत्त्वाचं काम हातात घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्याला काही जोखीम होऊ नये याची काळजी पण आपल्याला घ्यायची आहे. म्हणून ती काळजी घ्या आणि घेणं आणि मेडिकल चेकअप करणं. बाकी त्यांचा पाठवायचा आपल्याला ऐकायचं नाही ऐकायचं आपल्या हातात आहे. त्यांचा सल्ला आपल्याला घ्यायचा. परंतु आणि राहिला प्रश्न याचं काय झालं आपल्या, हो,
त्या दुकानावर कारवाई झाली पाहिजे लगेच, जिथून माल आणला तिथून.
हो.
काहीच नाही केलं त्यांनी. असं काल अज्ञात गुन्हा दाखल केला.
हॅलो.
भोकरदन तहसीलच्या समोर कार्यालयाच्या समोर नारायण साबळे यांनी अवैध धंद्याच्या विरोधात, विशेषतः दारूच्या दुकानाच्या संदर्भात गेल्या 6 दिवसापासून उपोषण सुरू केलेलं आहे. आणि या भोकरदन तालुक्यात आणि जाफराबाद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्रीचं काम सुरू आहे. ते बंद करावं, कायद्याप्रमाणे ते दुकानं चालवाव्या आणि ज्याला लायसन धारक आहे त्यांनी दुकान दारू विक्री करता येते. हे जर कायदे केले असेल तर मग सरकार आणि शासनाची यंत्रणा नेमकं करते काय? दारूबंदी खातं नेमकं करतं काय? काल त्यांनी त्या दारूबंदीच्या SP madam इथं आल्यानंतर त्यांना 5-6 बॉक्स पकडून दिले, ते त्यांच्या गाडीत टाकून दिले. अद्यापही त्या विक्री करणाऱ्यावर आणि जिथं सापडले त्यांच्यावर कोणताही फौजदारी गुन्हा दाखल केलेला नाही. अशा पद्धतीचं जर उदासीन सरकार काम करत असेल तर उद्या समाजाचं आरोग्य कसं ठिकाणावर राहील हा प्रश्न आमच्या समोर आहे. म्हणून मी नारायण साबळे या सरपंचाच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलो. एक सामाजिक काम त्यांनी हाती घेतलंय, माझा त्याला पाठिंबा आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्या या दोन्ही तालुक्यातून अवैध दारू दुकान धंदे बंद झाले पाहिजे. मग ते दारू असो, वाळू असो, मटका असो का गुटखा असो, या सगळ्या धंद्यावर निश्चितपणाने पोलिसांनी जरब बसवावी. मी कालच आपल्या जालन्याच्या SPना भेटून या सगळ्या संदर्भात एक निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, येणाऱ्या 2 आठवड्यात काही झालं नाही तर आम्हाला तुमच्या समोर आंदोलनासाठी SP कार्यालयावर मला यावं लागेल. ते म्हणले मी 3 आठवडे त्याच्यावर सगळी कारवाई करतो, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलंय. लवकरच त्याच्यावर कारवाई होईल असं मला वाटतं. नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू. धन्यवाद.